मानाचे दिसायला नटून थटून बेगीन जाऊ बंदराला, वर्षाचे सणाला नारळी पुनवेला नारळ वाहू दर्याला.
सण वर्षाचा आगरी कोल्यांचा आलं उधाण दर्या सागराला, गोमू सजलाय गो सारा कोलीवारा, कसा जमलाय गो आज किनाऱ्याला.
नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या YASH GHAG VLOG YouTube चॅनलमध्ये. आणि तुम्ही माझ्या मागे तर आज बघतच असाल, आज आहे तो दिवस म्हणजे नारळ पौर्णिमा. म्हणजे आपले जे वर्सोवा गावातले जे कोळी बांधव आहेत त्यांचा आजचा हा खूप मौल्यवान सण आहे. कारण समुद्र देवाला जे नारळ अर्पण केलं जातं सोन्याच्या रूपात, ते आधीच्या काळात करायचे लोक. का तर कारण त्यांचे होडी आणि त्या त्यांचे म- मच्छींचं वगैरे जे करायचे व्यवसाय तो व्यवस्थित पारपणे जाण्यासाठी. तर त्याचबरोबर आज आपण आलेलो वर्सोवा गावात. तर आज तुम्ही माझ्यासोबत ह्या व्लॉगमध्ये बऱ्याच गोष्टी बघणार, म्हणजे हा नारळ पौर्णिमा उत्सव का साजरा केला जातो, ह्याला करण्यामागचे यांचे उद्दिष्ट, यांचे कारण, त्याचबरोबर ही प- जी पारंपरिक परंपरा होती ही कधीपासून साजरी केली जाते, हे सगळं तुम्ही या व्लॉगमध्ये बघाल. एंडपर्यंत पहा, मध्ये कुठे स्किप करू नका. आणि त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, कारण असे नवीन व्लॉग लवकरच येत जाणार आहे. तोपर्यंत व्लॉग तुम्ही पुढे बघा. काका, सर्वांना तुम्हाला नमस्कार आहे. माझ्या YASH GHAG VLOG मध्ये चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज तुम्ही आमच्या व्ह्युअर्सना फक्त थोडक्यात सांगा की नारळ पौर्णिमा जो हा उत्सव साजरा केला जातो, हा करण्यामागचं उद्दिष्ट किंवा दरवर्षी ह्याच तारखेला हा का साजरा केला जातो, किंवा आपल्या समुद्र देवताला आपण एक नारळ देतो किंवा त्याला देण्याचा जो मान असतो तो का, तुम्ही सर्व एकदा थोडक्यात सांगा. का- पहिलं तुमचं नाव?
माझं नाव मिलन उर्फ डॉन.
अच्छा काका, तुमचं नाव?
हा.
विश्वनाथ लडगे.
काका
अशोक मांझी.
गौतम जांगले.
अच्छा काका, तुम्ही सांगाल थोडंसं?
तर आम्ही दर्यासागर आहे, आम्ही इंग्रज यायच्या अगोदरच या कोळी लोकांचा दर्यासागर ज्या ज्यावेळेला तुफान यायची, मासेमारीला जायचे लोक, तेव्हा तुफान वादळ यायची. त्या वादलाचं रक्षण म्हणजे आमचे कोळी लोकांचे धंदे सर्व बुडून जायचे आणि आम्हाला काही मच्छी भेटायची नाही. तेव्हापासून आमचे कोळी लोकांना इंग्रज यायच्या अगोदरच त्या इंग आमच्या बुजुर्ग लोकांनी असा विचार केला का आपण दर्यासागराला शांत करण्यासाठी काहीतरी मार्ग शोधूया. आणि त्यांनी असा मार्ग शोधला की समुद्र देवाला त्या वेळेला सोन्याचा नारळ द्यायचे त्यावेळेला, तेव्हा सोनं स्वस्त होतं.
अच्छा, त्यावेळेला. ओके. अच्छा,
हां, पण आता सोन्याचा आम्ही नारळ देत नाही, खाली नारळाला आपण मुलामा देतो त्याला आणि तो अर्पण करतो आणि सोन्याच्या.
म्हणजे सोन्याच्या रूपात थोडक्यात.
आणि आम्ही सागर देवाला असंच मग आम्ही म्हणणं असते आमचं, आमच्या आई बहिणीचं सर्वांचंच, काय देवा आमच्याकडून काय चूक झाली ते आम्हाला क्षमा कर आणि वादळ वारा तू शांत कर आणि आमच्या बोटी समुद्रामध्ये जाऊ दे आणि आमच्या बोटींना भरपूर प्रमाणे मासे मिळू दे आणि आमचं जीवन तुझ्याच या रक्षण तुझ्याच याच्यावर आमचं जीवन आहे, आम्ही तुझ्याच आसऱ्यावर जगतो, असं आम्ही देवाला प्रार्थना करतो.
काका, तुम्हाला काही थोडक्यात बोलायचं आहे? तुम्हाला तर आता तुम्ही बघितलंच असेल, आपल्या मिलिंद काकांनी आपल्याला बऱ्यापैकी माहिती दिलीच आहे. तर त्याचबरोबर आपण काका तुमचं सर्वांचा धन्यवाद, तुम्ही माझ्या व्ह्युअर्स थोडक्यात माहिती दिल्याबद्दल. Thank you so much.
आभारी.
Thank you काका.
आम्हाला पाठवा का ना.
Thank you. तर त्याचबरोबर आत्ता आपण आलोय वर्सोवा गावात, म्हणजे जेट्टीच्या इकडे. तर तुम्ही माझ्या मागे सगळी लोक बघू शकता त्याचबरोबर. आणि आता आपण इथे जे आलो आहे तर आपण आता त्या लोकांना प्रत्येकाला त्यांचे बाईट्स घेऊ, त्यांचा आनंद लोक कसा साजरा करतायत किंवा त्यांचा जो जल्लोष वगैरे आहे तो तुम्ही सर्व बघू शकता माझ्या मागे. त्याचबरोबर बँजो वगैरे, कारण नारळचा जो मेन मूल्य आहे तो देखील तिथे विसर्जन चाललंय. तर आता आपण बघू, तर लवकर या, चला.
बेट होतं पोर्तुगीजांच्या आधीपासून ही परंपरा आहे. कोळी समाज ह्या समुद्रावर, सागरावर उदरनिर्वाह करणारा आहे. पावसाळ्यामध्ये मासेमारी बंद असते. वादळ, वारा, ऊन, पाऊस, सुनामी, सगळं चक्रीवादळ सगळं येत जात असतं. आणि आजच्या ह्या नारळी पौर्णिमेच्या दिवशी आम्ही सगळे सामूहिक एकत्र येतो आणि सोन्याचा नारळ दर्याला अर्पण करतो आणि दर्या देवतेला विनंती करतो, हे दर्या माऊली, आमचे रक्षण कर आणि आम्हाला माशांसाठी आम्हाला समुद्र अगदी शांत ठेव. आणि ही परंपरा आहे. आजही आम्ही मोठ्या उत्साहाने या ठिकाणी आलो, कारण उद्या आमची मासेमारी सुरू होणार आहे. आमचं उदरनिर्वाहाचं साधन मासे मारायचे, मासे विकायचे आणि ह्या मुंबईवर राहायचं, ही आमची परंपरा आहे. आजही आम्ही सोन्याचा नारळ अर्पण केला. त्याचबरोबर सांगितलं की बाबा, आमचं ह्या पर्यावरणावर, सागरी पर्यावरणावर खूप मोठं अतिक्रमण होत आहे, त्यामुळे कोळी समाजावर देखील हे अतिक्रमण आहे. आणि म्हणून दर्या देवाला विनंती करतो, तू तर शांत होशील, परंतु हे राजकीय लोक आणि ही प्रशासन व्यवस्था देखील कोळी समाजाच्या समस्यावर लक्ष द्यावं, म्हणून हा नारळी पौर्णिमा उत्सव आम्ही जोर जोर जोरानं साजरा करतो. सदानंदाचा, आई माऊलीचा, हर हर.
Thank you, thank you, thank you, thank you. Thank you, thank you, thank you, thank you.
तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण आलेलो वर्सोवा गावात आणि आज आपल्याला आपले सबस्क्रायबर्स मिळाले. तर व्हिडिओ कसे असतात तर तुम्ही सांगू शकता.
खूप छान असतात तुमचे व्हिडिओज एकदम.
Thank you so much, thank you so much, thank you so much.
बघतो व्हिडिओ.
नक्की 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 नक्की.
अकरा वाजले, एक वाजला तरी आम्ही बघत असतो.
हा वाला पण बघा, हा हा सुद्धा टाकणार आहे वर्सोवा गावात नारळ पौर्णिमेचा, हा देखील बघा आणि असा सपोर्ट करत राहा. Thank you so much, thank you,
वेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. वेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. जाऊ चल गो बंदराला गो पारू दर्याचे पुंजेला. जाऊ चल गो बंदराला गो पारू दर्याचे पुंजेला.
thank you.
Thank you.
नमस्कार तुम्हा सर्वांना, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, म्हणजे Yash Ghag vlogs YouTube channel. तर त्याचबरोबर मित्रांनो, आज आपण जेवढे आपले वर्सोवा गावातले जे कोळी बांधव आहेत ते आपल्यासोबत आहेत आणि आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की आजच्या ज्या सणाचा म्हणजे नारळ पौर्णिमेचा जो आज काही आनंद किंवा त्या दिवसाची जो जल्लोष होतो तो आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. तर थोडक्यात माझ्या व्ह्युअर्सना तुम्ही शेअर सांगू शकाल?
आज अ, नारळी पौर्णिमा नारळी पौर्णिमा सण आमच्या अ, कोळी फॅमिलीचा, कोळी स बांधवांचा मुख्य सण सण आहे. त्याचं मेन सुरुवात म्हणजे आमची मच्छीची मासेमारीची सुरुवात आजच्या दिवसापासून होते. तर आम्ही सर्व दर्याची पूजा करतो, जेणेकरून आमचं अ, धंद्याला रक्षण कर आणि भरभराट येवो. त्यात आमचं आजचा डोंगरी गल्ली करून आमचा जो महत्त्वाचा नऊ वर्षातून एकदा प्रत्येक गल्लीचा मान येतो, तो आज आम्हाला आले डोंगरी गल्लीला मिळालेला आहे. त्यामुळे आज आमचा द्वि आ- आमचा आनंद द्विगुणित झालेला आहे.
मस्त. म्हणजे असं वर्सोवा गावात किती गल्ले आहेत असं?
आता नऊ गल्ले आहेत टोटल.
नऊ गल्ली.
हां.
अच्छा, काही थोडं तुम्ही काही बोलू शकाल, दोन शब्द असे काहीतरी?
आमचा हा सण नऊ वर्षांनी येतो. आता लॉकडाऊनमुळे हा दहा वर्षांनी आलेला आहे, त्यामुळे आमचा आनंद आता दुप्पट झालेला आहे.
तो तर बघतच असाल तुम्ही सर्व, जसे ते मस्त किती छान सगळे मस्त त्यांच्यात प्रॉपर ट्रेडिशनल अटायरमध्ये रेडी आहेत. तर तुमच्या सर्वांचं खरं मनापासून खूप आभार मानतो आणि ते तुमचा सर्वांचा निरोप. काय मग बघितला की नाही पूर्ण ब्लॉग? बघितला तर असेलच. आणि या ब्लॉगमध्ये तुम्हाला पूर्ण म्हणजे जो नारळ पौर्णिमाचा उत्सव असतो तर कसा साजरा करतो किंवा तो काय पद्धतीत केला जातो किंवा त्याची जी पारंपरिक जो काही इतिहास आहे तो थोडक्यात या ब्लॉगमध्ये पूर्ण दाखवला आहे मी. त्याचबरोबर जे जे तिथे बांधव म्हणजे कोळी बांधव आपले होते त्या बऱ्यापैकी लोकांचे आपल्याला बाईट्स देखील मिळाले. त्यामध्ये माझे आपल्याला सबस्क्रायबर्स माझे जे होते ते पण आपल्याला भेटले. आणि जर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर त्याचबरोबर सबस्क्राईब देखील करा, लाईक पण करा आणि शेअर पण करा, कारण लवकरात लवकर नवीन ब्लॉग्स ह्या चॅनलवर लवकर येणार आहेत. तोपर्यंत बाय.